सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण मुंबई येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी मुंबई येथील रहिवासी आहे. माझे नाव मनीषा परम असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव शेअर करत आहे. सर्वप्रथम मी स्वामी सेवेमध्ये कशी आली? स्वामी भक्तांनो, ज्यावेळेस मार्गशीर्ष महिना असतो त्यावेळेस गुरुवारी उपवास असतात आणि मीही खूप उपवास पकडते आणि आमच्या कॉलनीमध्ये आम्हाला हळदी कुंकवासाठी चौथ्या गुरुवारी बोलावण्यात आलं होतं आणि मग मी गेली. तिथे गेल्यानंतर त्यांनी स्वामींची देखील पूजा वगैरे मांडलेली होती. आता मला काही माहीत नव्हतं. मी देवीची पूजा केली. त्यानंतर स्वामींच्या फोटोला हळदी कुंकू लावू लागले. त्यावेळेस त्या ताई म्हटल्या की स्वामींना हळदी कुंकू चालत नाही, ताई लावू नका असं म्हटलं. मग त्यांनी मला देवीचं एक पुस्तक आणि स्वामी चरित्र हे एक पुस्तक दिलं. त्यानंतर मी घरी आले, पुस्तक वगैरे ठेवलं. त्यामध्ये दोन तीन महिने असेच निघून गेले. दोन तीन महिने गेल्यानंतर काय झालं की मला अचानक असं वाटलं की आपण अक्कलकोटला जाऊ म्हणून. खूप दिवस झाले कुठे फिरलोच नव्हतं आणि अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती आणि देवीलाही जायचं होतं तुळजापूरला. मिस्टरांना म्हटलं की आपण आता जाऊया म्हणून. मग मिस्टर म्हटले ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर आपण जाऊया. मग माझे दोन मुलं, माझे मिस्टर आणि मी आम्ही जाण्यासाठी निघालो. आम्ही अक्कलकोटला पोचलो. आमचे खूप छान दर्शन वगैरे झालं आणि खूप छान वाटलं. आणि मग मी काय केलं, तिथून एक स्वामींची मूर्ती घेतली. स्वामींची मूर्ती वगैरे घेतली. मग आम्ही तुळजापूरला आलो. तुळजापूरलाही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघलो. आम्ही रिझर्वेशन केलं होतं. रात्री आम्हाला म्हणजे बाराच्या आत साडे अकराला गाडी होती. मग आम्ही तिथं स्टँडवर जाण्यासाठी आम्हाला बारा वाजून गेले. आता ते गेल्यानंतर ते म्हणे की आता तुमचं संपलं म्हणे, कारण गाडी गेली आणि रिझर्वेशन पण नाही. मग आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. आता काहीतरी करावं. आमच्याकडे पैसेही राहिलेले नव्हते, सर्व पैसे संपलेले होते. आम्ही मागंही जाऊ शकत नव्हतो आणि पुढेही जाऊ शकत नव्हतो. खूप मोठा पेच आमच्यावरती आला होता. पण आम्ही जी मूर्ती घेतलेली होती स्वामींची, स्वामी आमच्यासोबत होते. मी मनातल्या मनात स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, आता काही करा, तुम्हीच सुखरूप आम्हाला घरी घेऊन चालावं, तुम्ही आमच्यासोबत आहे. मग आम्ही बिना तिकीटचं, तिकीट न काढता बसलो आणि खूप भीती वाटायची, कोण येतं की काय, तिकीट चेक करतं की काय, कंटिन्यू म्हणजे असं भीतीतच होतो. पण महाराजांवरती विश्वास होता आणि स्वामींचं नामस्मरण चालू होतं. आम्ही ट्रेनही बदलली, त्यानंतर ब-, दुसऱ्या याच्यातही बसलो, पण आमचे तिकीट कोणीही विचारलं नाही आणि हे नाही केलं. असं करून आम्ही सुखरूप पोहोचलो, स्वामी कृपेने आम्ही पोहोचलो. हा खूप मोठा अनुभव त्यावेळेस स्वामींचा आला. त्यानंतर मग काय झालं की स्वामींचा प्रकट दिन होता आणि गुरुवारही होता. म्हटलं स्वामींचा आता जी मूर्ती आणलेली होती त्याची देव्हाऱ्यामध्ये मला स्थापना करायची होती. मग मी मूर्ती ची स्थापना केली, अभिषेक वगैरे केला. त्यानंतर मग मी अकरा गुरुवार व्रतालाही सुरुवात त्या दिवसापासून केली. मग स्वामींची सेवा घरामध्ये सुरू झाली. खूप छान असं वाटत वाटायचं, प्रसन्न वाटायचं. त्यानंतर काय झालं की मला अचानक म्हणजे माझ्या अगोदरच मला पेन व्हायचं माझ्या कमरेमध्ये, पण म्हणायचं की प्रत्येक स्त्रीला हे होतच असतं, त्यामुळे मला हे होत असेल असं मला वाटत होतं. आणि मग माझं पेन हे खूप वाढलं, अक्षरशः मला उभाही राहता येत नव्हतं. मी जर खाली बसली तर मला उठायलाही खूप त्रास होत होता, इतका भयानक मला पेन होत होतं. म्हणून मग मी डॉक्टरकडे गेली. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हटले की तुमचा मणका हा सरकलेला आहे आणि तुम्हाला ऑपरेशनची फार गरज आहे, तुम्हाला ऑपरेशन करावे लागेल. डॉक्टरांनी असं सांगितलं त्यावेळेस मी खूप घाबरली आणि त्यावेळेस आमच्या घराचंही काम चालू होतं आणि माझ्या मिस्टरांनाही फारसा पेमेंट नाही, मुलाही मुलगाही आत्ता जॉबला लागला, त्यामुळे त्यालाही फारसं पेमेंट नव्हतं. मग एवढा मोठा खर्च आणि कसं करायचं, खूप मोठं टेन्शन आलं. आणि मेन म्हणजे मला ऑपरेशनची खूप भीती वाटायची. मला वाटलं वाटायचं की ऑपरेशन केलं आणि मला जर चालता नाही आलं तर माझं एवढं जागेवरती कोण करील आणि घरातली कामे कोण करील, हा खूप मोठा प्रश्न पुढं होता. डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही पूर्णपणे बेड रेस्ट घ्या. आणि मग मी आता बेड रेस्टवर आली होती. घरी कामाला बाई लावली. मी संध्याकाळचा स्वयंपाक केला तर करत होती, पूर्ण मी झोपूनच होती. खूप मला असं वाईट वाटायचं. त्यावेळेस स्वामींचं नामस्मरण, अं, तारक मंत्र हे मी घ्यायची, पण स्वामींना म्हणायची माझ्यावरती ही काय वेळ आणली. त्यानंतर मग मी असेच मला बघण्यासाठी माझी एक मैत्रीण आली होती. ती आली, ती म्हणे अगं मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेते म्हणे, तू घेऊन बघते का, तुला फरक पडतो का? तर मी म्हटलं मला ऑपरेट करायचं नाही आहे, तर ठीक आहे म्हटलं आपण जाऊया. म्हणून मी तिच्यासोबत तिकडे गेली. तिकडे गेल्यानंतर मी जवळपास त्यांचे एक वर्ष औषध घेतले, पण थोडंसंच फरक वाटायचा, पुन्हा तो त्रास आहे तोच होत होता. मला खूप म्हणजे असं टेन्शन यायचं. आणि एक वर्षानंतर मी पुन्हा हॉस्पिटलला गेली, पुन्हा रिपोर्ट केले, तर ते म्हटले की आता तर खूप क्रिटिकल कंडिशन झाली आहे, आता तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत ऑपरेट हे करावंच लागेल. त्या असं घाबरून दिल्यानंतर मलाही खूप भीती वाटली. मिस्टर म्हटले की चल ठीक आहे, आपण ऑपरेट करून टाकूया. मी स्वामींपुढे गेली, स्वामींना विनंती केली.
की स्वामी मला ऑपरेशन करायचं नाही, काहीही चमत्कार करा, कसंही करा, पण हे ऑपरेशन थांबवा म्हटलं. आता माझं घरात कोणीही ऐकणार नाही, मला खूप भीती वाटते म्हटलं. स्वामी तुम्ही या ना, पण तुमची जर इच्छा असेल, यानेच जर मी बरी होणार असेल तर मला काहीतरी संकेत द्या, असंही मी स्वामींना म्हटले. तुम्ही जर संकेत दिला तर मी तुमच्यावरती विश्वास ठेवून तेच करीन, असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर काय झालं, मी असं बोलल्यानंतर माझी मैत्रीण आली होती, संध्याकाळची वेळ होती, मैत्रीण आली आणि ती म्हटलं क-, खूप बोर होत आहे घरात, चल आपण थोडंसं फिरून येऊया असं म्हटली. म्हणून मी तिच्यासोबत गेली आणि गेल्यानंतर आम्ही असंच चाललेलो होतो. मागून माझ्या दोन व्यक्ती असे चालत आले, ते आले आणि ते डायरेक्ट मला म्हटले की मावशी तुम्हाला याचा मणक्याचा त्रास आहे का? तर मी म्हटलं हो मला त्रास आहे. म्हणे हो तुमच्या चालण्यावरूनच कळत आहे की तुम्हाला खूप त्रास आहे, तर आम्ही औषध देतो म्हणे, तुम्हाला जर, अ, घ्यायचं असेल तर हे घ्या म्हणे, हे कार्ड आहे आणि तुम्हाला औषध वगैरे करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा म्हणे, आम्ही तुमच्या घरी येऊन जाऊया असं ते बोलले. ते बोलल्यानंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर ते कार्ड बघितलं, म्हटलं मिस्टरांना दाखवावं. बघितलं तर त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ आणि मग त्यांचं ॲड्रेस वगैरे पत्ता वगैरे सर्व त्यांनी दिलेलं होतं. श्री स्वामी समर्थ बघितल्याबरोबर मी म्हटलं की मला ही ट्रीटमेंट करायची आहे, कारण स्वामींना मी विनंती केली ती काहीतरी संकेत द्या. मी म्हटलं मिस्टरांना मला ही ट्रीटमेंट करायची आहे. मग मिस्टरांनी लगेच त्यांना कॉल केला आणि दुसऱ्या दिवशी ते आमच्या घरी आले. त्यांनी आमचे माझे रिपोर्ट वगैरे बघितले तर ते म्हटले मावशी घाबरू नका, ऑपरेशनची गरज नाही, तुम्ही एकदम ठणठणीत बऱ्या होताल असं ते म्हटले. आणि मग त्यांनी मला ते औ-, औषध दिलं. औषध दिल्यानंतर माझी ती ट्रीटमेंट सुरू झाली. औषध घेऊन मला सात आठ दिवस झाले आणि मला खरंच खूप फ्रेश वाटू लागलं. एवढा त्रास होत होता ना, तो त्रास न-, म्हणजे पन्नास टक्के माझा त्रास कमी झालेला होता. मग मी कंटिन्यू चार ते पाच महिने ते औषध कंटिन्यू केलं, एक दिवसही मी खाडा केला नाही. आणि त्यानंतर काय झालं की मग म-, मात्र मला असं सरळ ताट उभा राहता येत नव्हतं आणि ते उभं राहिलं की खूप पेन व्हायचं. मी त्यांना म्हटलं की माझा जो असं कंटिन्यू दुखायचं ते कमी झालंय, पण मला ताट उभा राहता येत नाही. ते म्हणे तुम्हाला दुसरी त्याच्यासाठी ट्रीटमेंट घ्यावी लागेल. आणि मग तिथं आमच्या जवळच आसपास होतं जे आपण हे करतो ना, मग क-, नीट करण्यासाठी मालिश वगैरे करतात ना, ते ट्रीटमेंट करतात, त्यां-, ते करावं लागेल म्हणे, तुम्हाला हाडं मोडून घ्यावी लागतील असं ते म्हटले. आणि मग मी तिथेच आसपास जवळ होतं तिथे हे केलं, ट्रीटमेंट केली. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला पंचवीस हजार रुपये भरावे लागतील, त्यांनी असं सांगितलं. त्यावेळेस माझ्याकडे तर एवढे पैसे नव्हते, सारखे मुलाला कसे पैसे मागू. तर मी त्यांना म्हटलं मी जशी जशी ट्रीटमेंट घेईन तुमच्याकडनं तसे पैसे करीन, माझ्याकडे पूर्ण पैसे भरण्यासाठी एवढे पैसे नाहीत. तर ते म्हटले ठीक आहे मावशी. आता मी पहिल्या दिवशी ट्रीटमेंट केली तर स्वामींना मी मनातल्या मनात विनंती केली, कारण त्यांनी मला, अ, सुया वगैरे लावल्या. त्यानंतर ट्रीटमेंट माझी सुरू झाली.
आणि त्यानंतर मग स्वामींना विनंती केली की स्वामी, तुम्हाला माझी परिस्थिती सर्व काही माहीत आहे, माझ्याकडे पैसे नाही हेही माहीत आहे. मी मी जर ह्या ट्रीटमेंटनी पूर्ण क्लिअर होणार असेल तरच मी हे पैसे घालते. मला तुमचा काहीतरी संकेत द्या. एखादा पेशंट जरी स्वामी भक्त आला तरी मी समजून जाईल की म्हणजे तुमची इच्छा आहे मी ट्रीटमेंट करायची, तर मी हे पैसे भरायला तयार आहे, असं मी म्हटले. त्यानंतर अर्धा तास झाला, माझं पूर्ण नामस्मरण चालूच होतं आणि मी मी उठली. ज्यावेळेस मी ती बेडवरून उठली त्यावेळेस जे डॉक्टरांचे सर्टिफिकेट लावलेले असते, माझी नजर त्या भिंतीवरती गेली. तिथे गेल्यानंतर काय झालं की त्यांना कुठंतरी त्यांचा सत्कार झालेला होता आणि त्यांना ती ती म्हणजे ट्रॉफी देण्यात आली होती. त्या ट्रॉफीवरती श्री स्वामी समर्थ असं नाव मला दिसलं. त्यावेळेस मी म्हटलं की स्वामींची इच्छा आहे मी ही ट्रीटमेंट करावी आणि मग मी ती करणार आहे असं मी ठरवलं. आणि दुसऱ्या दिवशी मी जेव्हा डॉक्टरकडे आली, ते डॉक्टर मुस्लिम होते. ते डॉक्टरांना म्हटलं की मी या याचा फोटो काढू का, कारण कोणीला जर सांगायचं झालं कोणी विश्वास ठेवत नाही त्यामुळे. तर डॉक्टर म्हटले ठीक आहे. तर मग त्याच्याशी बोलली तर ते डॉक्टर मला काय बोलले डायरेक्ट की मी तुमची जी ट्रीटमेंट आहे ना म्हणे ती फक्त बारा हजारामध्ये करून देतो म्हणे, तुम्ही माझ्या आईसारखाच मला दिसता आहात म्हणे. तो असं म्हटल्यानंतर ना मला असं म्हणजे खूप भरून आल्यासारखं वाटलं की म्हणजे ही सगळं ते बुद्धी स्वामींनीच त्यांना दिली असं मला वाटलं आणि मी खूप आनंदी झाले. मग बारा हजारात मी ती पूर्ण दहा दिवसाची ट्रीटमेंट घेतली आणि आज मी स्वामी भक्तांनो तुम्हाला सांगते, बिना ऑपरेटची काय करू शकते. मी माझ्या घरातले सर्व कामे करून स्वामींची सेवा करत आहे. एकदम नॉर्मल स्त्रीसारखी मी आज जगत आहे. मला जी भीती वाटत होती ती भीती पूर्णपणे स्वामींनी घालवली आणि स्वामींनी जसा जसा मार्ग दाखवला तशा तशा त्या दिशेने मी गेली आणि आज खरंच स्वामी आज देखील मला खूप छान छान प्रचिती देतात. हा आमच्या जीवनातील आम्हाला आलेला खूप मोठा अनुभव आहे. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, असेच मी स्वामींची सेवा करत होती, पूजा करत होती आणि मी रोज आहे ना स्वामींसाठी दूध किंवा जसं जे असेल ना, जे पदार्थ घरात असेल ते पदार्थ मी स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवत असते. जर माझ्याकडे काहीच नसेल तर मी ड्रायफ्रुट्स किंवा दूध ठेवत असते. ह्या गुरुवारी असंच झालं की मी स-, म्हणजे एक देवीसाठी आणि एक स्वामीसाठी वाटी भरून दूध ठेवलं आणि स्वामींना म्हटलं की माझी ह्या भोळ्या भाबड्या भक्ताची पूजा स्वीकारावी. म्हटलं स्वामी, तुम्ही खूप जणांच्या घरी जातात, काय काय प्रचिती देतात, मलाही आज तुमची काहीतरी प्रचिती हवी आहे असं मी स्वामींना बोलली. त्यानंतर काय झालं की थोड्याच वेळामध्ये मी सर्व माझी पूजा वगैरे केली, तारक मंत्र बोलली, न माझं अकरा माळी जप केला, स्वामी चरित्र वाचलं आणि त्यानंतर म्हटलं आता जेवण करण्यासाठी उठावं म्हणून मी स्वामींना मुजरा केला आणि उठले.
उठून बघती तर काय, तर त्या वाटीमधलं दूध अक्षरशः कमी झालेलं होतं. हे दूध कसं कमी झालं कारण काहीच मला कळेना. आणि मग मी म्हटलं की हे फक्त मी स्वामींना बोलली म्हणून स्वामींनी ग्रहण केलं. त्यावेळेस खूप आनंद झाला. मिस्टरांनाही सांगितलं, त्यांनाही खूप आनंद झाला. माझ्या मिस्टरांना अगोदर अजिबात विश्वास नव्हता, ते पूर्णपणे नास्तिक होते असं म्हटलं तरी चालेल. पण जशी जशी घरात स्वामींची सेवा वाढत गेली, जसे जसे अनुभव येत गेले, तसे तशी घरातील प्रत्येकाला स्वामींवरती श्रद्धा बसली. आणि आज माझी मुलं आणि माझे मिस्टर आणि मी, आम्ही सर्वजण स्वामींची भक्ती करत आहोत. आणि स्वामी भक्तांनो, आणि आम्हाला आता लग्न माझ्या मुलाचं करायचं होतं, तर स्वामींना विनंती केली की स्वामी मला एक सुसंस्कारी मुलगी द्या, भले ती शिकलेली कमी असो पण तिच्या घरचे संस्कार हे खूप छान असले पाहिजे, तिला देवाचं वेड पाहिजे, भले ती तुमची भक्ती करत नसली दुसऱ्या कुठल्याही देवाची करू द्या, ती बरोबर तुमची इथे आल्यानंतर सेवा करेल. मला फक्त एक धार्मिक मुलगी पाहिजे आहे, एवढीच विनंती करा क-, करते म्हटलं स्वामींना. आणि त्यासाठी मी दुर्गा सप्तशतीचे अठ्ठावीस पाठ केले. त्यानंतर अठ्ठावीस पाठ झाले, स्वामी चरित्राचे एकशे आठ पारायणही झाले. त्यानंतर स्वामी भक्तांनो इतकं सुंदर स्थळ आलं, मुलगी ही दिसायला छान छान शिकलेली, त्यानंतर धार्मिक घरातील आणि तिलाही देवाचं फार वेड आहे. आता माझ्या मुलाचं तिच्यासोबत लग्न जमलं आहे, साखरपुडा झाला आहे आणि आता थोड्या दिवसामध्ये लग्नही होईल. आणि लग्नासाठी एवढे फार आमच्याकडे पैसे नाही, पण मला माहीत आहे स्वामी महाराज काहीतरी चमत्कार नक्की करतील आणि हे ही जो जे कार्य आहे ते स्वामी महाराजच पूर्ण करणार आहे. स्वामींवरती विश्वास आहे, श्रद्धा आहे, आम्हाला कुठेही कर्ज काढून देऊ नका, फक्त एवढीच विनंती स्वामींना आता करायची आहे आणि हे कार्य तुम्ही करून घ्यावं एवढंच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आता ही माझा आलेला असा स्वामींचा दिव्य अनुभव होता. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.